नमस्कार. तुम्हाला आता तुमच्या स्क्रीनवरती जे छायाचित्र दिसतंय ते आहे बंडू गोरे या शालेय विद्यार्थ्याच्या निष्प्राण शरीराचं. हा शालेय विद्यार्थी मृत्यू पावला होता आपल्यासाठी, तुमच्या माझ्यासाठी, या आपल्या महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी आणि त्या आपल्या महाराष्ट्रातच mumbai राहायलाच हवी या आग्रहासाठी. 21 नोव्हेंबर 1955 या दिवशी mumbai मध्ये त्या गुजराती मोरारजी देसाईनं मराठी माणसांचा प्रचंड मोठा नरसंहार घडवला. तब्बल आपली 107 मराठी माणसांना maharashtra द्वेष्ट्या, मराठी द्वेष्ट्या मोरारजी देसाईंच्या आदेशानं पोलिसांनी गोळ्या घालून ठार करून टाकलं. तब्बल 107 मराठी माणसं mumbai साठी आणि महाराष्ट्रासाठी शहीद झाली. जिथं ती आपली सगळी माणसं मोरारजी देसाईंच्या पोलिसांच्या गोळ्या खाऊन धारातीर्थी पडली, जिथं त्या आपल्या सगळ्या मराठी माणसांचं रक्त सांडलं मोठ्या प्रमाणामध्ये, ती जागा म्हणजे mumbai तील आजचा तो हुतात्मा स्मारकाचा परिसर. आणि ते स्मारक आहे आपल्या त्याच शहीदांचं. त्या 107 शहीदांनी 21 नोव्हेंबर 1955 रोजी आपल्या प्राणांचं बलिदान देऊन पेटवलेला तो मराठी अस्मितेचा वणवा पुढे जे सुरुवातीला छायाचित्र दाखवलं त्या बंडू गोरेंसारख्या विद्यार्थीवयीन मुलापासून त्या 80 वर्षाच्या हरिनाथ साळवेपर्यंतच्या ज्येष्ठांनी आपल्या प्राणांचं बलिदान देऊन संपूर्ण महाराष्ट्रभर दगदगत ठेवला. तत्कालीन संपूर्ण राज्यामध्ये हजारो लोक रस्त्यावरती उतरून आंदोलनं करून कारागृहांमध्ये गेले. प्रचंड हाल अपेष्टा त्यांनी सहन केल्या आणि त्यातून 1 मे 1960 रोजी आपला हा आजचा maharashtra आकाराला आला. मराठी माणसांचा maharashtra आकाराला आला आणि त्या सगळ्या हुतात्म्यांच्या बलिदानामुळेच mumbai या आपल्या महाराष्ट्रामध्ये कायम राहिली. आज आपल्या बऱ्याच लोकांना या गोष्टीची जाणीव राहिलेली नाही. आपल्या त्या हुतात्म्यांच्या त्यागाची आणि बलिदानाची जाणीव राहिलेली नाही. त्यांचा संघर्ष आणि त्यांनी सांडलेलं रक्त आज आपलेच खूप मराठी लोक विसरून गेलेले आहेत. ज्या मराठी आणि maharashtra द्वेष्ट्या मोरारजी देसाईनं आपल्या लोकांचे बळी घेतले, त्याच गुजराती शक्तीला आज आपलेच मराठी नेते कार्यकर्ते शरण गेलेले आपण पाहतोय. त्यांच्या चरणावरती लोटांगण घालताना पाहतोय. त्यांची जी हुजुरी आणि लाचारी हे लोक करतायत. मराठी माणसांनी आपलं रक्त शिंपून महाराष्ट्रामध्ये राखलेली ही mumbai, आपली mumbai पुन्हा त्याच maharashtra द्वेष्ट्या मोरारजींच्या आजच्या गुजराती वारसदारांकडे सोपवण्यासाठी आपले काही मराठी नेतेच काम करतायत. हे सगळं चित्र पाहून त्या 107 आपल्या मराठी हुतात्म्यांना काय वाटत असेल?
कसा होता तो सगळा लढा लोक हो? तर अतिशय अद्भुत, लोकविलक्षण होता. देश स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाच्या इतिहासात तशा प्रकारचा लढा कोणत्याही राज्यात झालेला नाही. मराठी माणसांनी घडवलेला अत्यंत जाज्वल्य असा इतिहास आहे सगळा तो. तो विसरला तर आपल्यासारखे करंटे आपणच. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपल्या देशाची जी आत्ता रचना आहे तशी अर्थातच अजिबात नव्हती. ब्रिटिशांनी त्यांना राज्यकारभार करण्यासाठी आणि संपूर्ण प्रदेशावरती नियंत्रण ठेवायला सुलभ पडेल अशा प्रकारची सगळी रचना त्यावेळी केलेली होती आणि त्यानुसार आपल्या इथे बॉम्बे प्रेसिडेन्सी अशा प्रकारची भौगोलिक रचना होती. त्यात जवळपास आत्ताचा सगळा महाराष्ट्राचा भाग, गुजरातचा सगळा भाग, कर्नाटकाच्या उत्तरेकडचा काही भाग आणि मध्य प्रदेशातील नागपूरचा काही भाग असा प्रचंड विशाल असा भूप्रदेश, विशाल अशी लोकसंख्या या बॉम्बे प्रेसिडेन्सीचा त्यावेळेला भाग होती. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बॉम्बे प्रेसिडेन्सीचं रूपांतर बॉम्बे स्टेट अर्थात mumbai राज्यात झालं, परंतु प्रदेश रचना मात्र जशी होती तशीच राहिली. त्या mumbai राज्याचा तेव्हाचा गृहमंत्री होता मोरारजी देसाई. त्याचं गुजराती असणं हा काही वादाचा मुद्दा नव्हता. त्याच्यावरती त्याच्या गुजराती असण्यावर हरकत असण्याचंही आपलं कोणाचं काही कारण नव्हतं, परंतु तो मराठी माणसं आणि महाराष्ट्राचा प्रचंड द्वेष्टा होता. मराठी आणि maharashtra याबाबत त्याच्या अनेक टिप्पण्यांची आपल्याला तेव्हाच्या संपूर्ण सगळ्या संदर्भांमध्ये नोंद सापडते. तर देशाच्या स्वातंत्र्यानंतर संपूर्ण भारतीय भूप्रदेशामध्ये राज्यांच्या पुनर्रचनेची गरज निर्माण झाली. त्यावेळी मग भाषा, संस्कृती आणि भौगोलिक जुळणी हे तीन महत्त्वाचे निकष ठरवून त्या आधारे देशातल्या सगळ्या राज्यांची पुनर्रचना करण्याचं ठरलं. त्यानुसार मग तमाम मराठी भाषिक रयतेसाठी, मराठी भाषिक जनतेसाठी अर्थातच मुंबईसह maharashtra व्हावा आणि गुजराती भाषिक जनतेसाठी गुजरात व्हावा अशी मागणी पुढे आली. त्याचप्रमाणे घडलं असतं तर अर्थातच पुढचा संघर्ष होण्याचं काही कारणच नव्हतं. परंतु mumbai ही आधीच्या बॉम्बे प्रेसिडेन्सी, त्यानंतरच्या बॉम्बे स्टेटची राजधानी होती. mumbai हे जागतिक महत्त्वाचं आर्थिक शहर आहे. मुंबईमध्ये मिश्र स्वरूपाची लोकवस्ती आहे. मुंबईत मोठ्या प्रमाणामध्ये गुजराती, पारशी उद्योजक आणि त्यांचे उद्योग आहेत. गुजराती, मारवाडी, जैन लोकांचं मोठं आर्थिक भांडवल या मुंबईमध्ये अनेक ठिकाणी लागलेलं आहे. अशा प्रकारची सगळी कारणं पुढे करून तत्कालीन गुजराती, मारवाडी, जैन नेत्यांनी mumbai शहर महाराष्ट्रामध्ये ठेवायला प्रचंड आणि प्रखर असा विरोध दर्शवला.
मराठी लोकांसाठी maharashtra बनवा, मात्र mumbai गुजरातला जोडा, किंवा तसं जर नसेल करायचं तर mumbai केंद्रशासित किंवा स्वतंत्र करा, ना गुजरात ना maharashtra, मुंबईचा संपूर्ण कारभार स्वतंत्र ठेवा, अशी त्या सगळ्या गुजराती मारवाडी जैनांनी मागणी केली. त्यासाठी कोणत्याही थराला जाण्याच्या धमक्या त्यांनी सुरू केलं. प्रचंड दबाव तंत्र त्यांनी सुरू केलं. महाराष्ट्रातील मुंबईतील तत्कालीन काँग्रेस पक्षाचे जे लोक होते, जे नेते होते प्रमुख, त्यांना गुजराती मारवाडी जैनांची ती मुंबईबाबतची मागणी कशी चुकीची आहे आणि mumbai या महाराष्ट्रातच राहणं कशासाठी आवश्यक आणि कशा पद्धतीने योग्य आहे ते प्रभावीपणे केंद्र सरकारला किंवा तत्कालीन पंतप्रधान असलेल्या पंडित नेहरूंना समजावून सांगता आलं नाही अजिबात. त्यामुळे mumbai गुजरातला जोडण्याच्या किंवा स्वतंत्र राखण्याच्या बाजूनं केंद्राचा सुद्धा रोख दिसू लागला. त्या तत्कालीन सगळ्या अन्यायकारक परिस्थितीमुळे मग तमाम मराठी जनता अस्वस्थ आणि संतप्त होणं साहजिकच होतं आणि तसंच घडलं. मुंबईशिवाय maharashtra ही कल्पना सुद्धा कोणीही मराठी माणूस अजिबात सहन करू शकत नव्हता. इथे या निमित्तानं आता एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते. पुढे या sanyukt maharashtra aandolanाशी संपूर्ण महाराष्ट्रच जोडला गेला, परंतु त्यापूर्वीच mumbai महाराष्ट्राचीच, मुंबईशिवाय maharashtra होणे नाही या भूमिकेची पहिली मुहूर्तमेढ रोवली ती प्रबोधनकार ठाकरे यांनी. आणि त्यांनी सगळ्यात आधी ही भूमिका कोणाला सांगितली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. आणि ते का बाबासाहेब आंबेडकरांनाच प्रबोधनकारांनी सगळ्यात आधी हे का सांगितलं तर mumbai महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला जोडण्यासाठी किंवा स्वतंत्र किंवा केंद्रशासित ठेवण्यासाठी तमाम गुजराती जैन मारवाडी नेते जी काही कारणं देत होते ती सगळी कारणं खोडून काढण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच अत्यंत प्रभावीपणे करू शकतील असं प्रबोधनकार ठाकरे यांना त्यावेळेला प्रकर्षानं वाटलं. आणि बाबासाहेबांनी प्रबोधनकारांची ती अपेक्षा खरी ठरवत ते काम पूर्ण यशस्वीपणे पार पाडलं सुद्धा. ते कसं, त्यासाठी तुम्ही आपल्या अभिव्यक्तीचा हा गाजलेला, प्रचंड गाजलेला एपिसोड नक्की पहा. तुम्हाला त्यात त्याबाबतची सगळी माहिती सविस्तरपणे मिळेल. त्या एपिसोडची लिंकसुद्धा मी आजच्या या एपिसोडच्या खाली जो आपला डिस्क्रिप्शन बॉक्स असतो त्याच्यामध्ये तुमच्यासाठी देऊन ठेवतो. तर अशा प्रकारे एका बाजूने प्रबोधनकार ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुजराती जैन नेत्यांनी मांडलेले मुंबईवरचे सगळे दावे खोडून काढायला सुरुवात केली.
वैचारिकदृष्ट्या. आणि दुसऱ्या बाजूने बाळासाहेब ठाकरे अत्यंत तरुण होते त्यावेळी, त्यांनी आपल्या व्यंगचित्रांच्या माध्यमातून मराठी माणसांचा संताप आणि आक्रोश दाखवायला सुरुवात केली. Acharya Atre, comrade Dange, SM Joshi, Prabhakar Kulkarni, Nana Patil आदी अनेक नेत्यांनी आपल्या भाषणांच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून मराठी लोकांचा संताप गुजरात आणि दिल्लीला सुद्धा दाखवायला सुरुवात केली. पु ल देशपांडे, कवी कुसुमाग्रज यांच्यासह अनेक साहित्यिक, शाहीर साबळे, अण्णाभाऊ साठे यांच्यासह अनेक लोकशाहीर, अनेक लोककलावंत, कलावंत रस्त्यावरती उतरले त्या काळात. आपल्या वाणीच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून लोकांची अस्वस्थता, मराठी रयतेचा संताप सत्ताधाऱ्यांना या सगळ्यांनी दाखवायला सुरुवात केली. मुंबईची मूळ जनता, मुंबईचे मूळ नागरिक हे कोळी, आगरी आणि मराठी भाषिक ख्रिश्चन आहेत. वरळी, वर्सोवा, कोलाबा, माझगाव, मरोळ, जुहू आदी ठिकाणचे सगळे कोळीवाडे हे पिढ्यानपिढ्या आणि अनेक शतकांपासून वर्षानुवर्ष तिथे आहेत. मच्छीमारी हा या सगळ्या लोकांचा प्रमुख व्यवसाय आहे. मीठ उद्योग, शेती आणि मासेमारीमध्येही इथल्या स्थानिक आगरी समाजाचे लोकच मोठ्या संख्येने आहेत. मुंबईचं मूळ नाव महाअंबा, मंबादेवी आणि मग मुंबई असं आगरी कोळी लोकांच्या स्थानिक देवीच्या नावापासूनच बनलेलं आहे. मुंबईतील कापड गिरण्यांमध्ये काम करणारे सगळे कामगार हे 70% मराठी आहेत. मुंबईचा भूगोल, सगळा भूप्रदेश हा नैसर्गिकरित्या कोकण म्हणजे एकूणच मराठी प्रदेशाशी, महाराष्ट्राशी जोडलेला आहे. ब्रिटिशांनी त्यांच्या काळामध्ये गुजराती, पारशी, जैन वगैरे व्यापाऱ्यांना उत्तेजन आणि सगळ्या प्रकारचं सहाय्य पुरवून, मदत पुरवून व्यापार धंद्यासाठी मुंबईत आणलं. त्यापूर्वी तो समाज मुंबईचा अजिबात भाग नव्हता आणि ते लोक इथे येऊन त्यांनी त्यांचे उद्योग व्यवसाय इथे मुंबईत आणि आसपास सुरू केल्यावरही मुंबईचा चेहरा प्रामुख्यानं कायम मराठीच राहिलेला आहे. इथल्या गल्लीबोळामध्ये, सांस्कृतिक जीवनामध्ये केवळ मराठीच आहे. ते तेव्हाच सांगतोय मी. इथले सण, उत्सव, बोली, गणपती, वारी, दहीहंडी, पोवाडे हे सगळं मराठीच आहे. असे अनेक महत्त्वाचे मुद्दे मराठी सामाजिक राजकीय नेत्यांनी, पत्रकारांनी, साहित्यिकांनी, शाहिरांनी, कलावंतांनी प्रभावीपणे मांडले. मराठी जनतेने साहजिकच त्या सगळ्या मुद्द्यांना प्रचंड प्रतिसाद दिला. या सगळ्यामधून अखेर तो दिवस उगवला.
21 नोव्हेंबर 1955 प्रचंड मोठा आंदोलनाचा दिवस. sanyukt maharashtra समितीने भव्य मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं. त्यात सहभागी होण्यासाठी हजारोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने मराठी जनता एकत्र आली. चर्चगेट, फोर्ट, फ्लोरा फाउंटन वगैरे परिसर जो होता तेव्हाचा, तो मराठी संतप्त अस्वस्थ जनतेने सगळा फुलून गेला होता त्या दिवशी. तत्कालीन mumbai प्रांताचं सरकार ते आंदोलन योग्य प्रकारे हाताळू शकलं नाही किंवा mumbai महाराष्ट्रात राहावी या आग्रही मागणीसाठी एकत्र आलेली ती सगळी मराठी जनता त्या सरकारच्या दृष्टीनं जणू काही दुश्मनच होती. कारण मराठी माणसांचं मुंबईसाठीचं हे आंदोलन पूर्ण ताकदीने मोडून काढा असा आदेशच गृहमंत्री मोरारजी देसाईने पोलिसांना दिला. मग काय होणार? पोलिसांनी प्रचंड लाठीमार आधी सुरू केला. त्यामुळे आधीच अस्वस्थ आणि संतप्त असणाऱ्या त्या लाखोंच्या मराठी जनसमुदायाच्या उद्रेकामध्ये अधिकच प्रचंड भर पडली. लोकांनी सरकार आणि मोरारजी देसाईच्या नावानं शिव्यांची लाखोली वाहायला सुरुवात केली आणि त्यानंतर मग पोलिसांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. त्या गोळीबारामध्ये आपल्या 107 मराठी माणसांनी आपले प्राण गमावले. रक्तरंजित असा तो दिवस ठरला. 21 नोव्हेंबर 1955. मराठी जनतेचं रक्त या मराठी मुंबईमध्येच सांडलं. तेव्हा आतासारखे मोबाईल, इंटरनेट, TV वगैरे हे काही प्रकार नव्हते, तरीसुद्धा तो सगळा घटनाक्रम त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचला आणि संपूर्ण राज्यातून स्वयंस्फूर्तीने लोकांनी मोठमोठे निषेध मोर्चे काढले. mumbai सरकार आणि विशेषतः मोरारजी देसाईची प्रचंड निर्भत्सना करण्यात आली सगळ्या बाजूंनी. 21 नोव्हेंबर 1955च्या त्या गोळीबारानंतर आणि आपल्या 107 मराठी माणसांच्या बलिदानामुळे संपूर्ण मराठी प्रजा अधिक ताकदीने, अधिक एकजुटीने एकवटली आणि त्यातून प्रचंड मोठी आंदोलनं सुरू झाली आणि त्या सगळ्याची अखेर अखेर 1 मे 1960 रोजी मुंबईसह maharashtra आकाराला येण्यामध्ये झाली. तमाम मराठी जनतेची इच्छा पूर्ण झाली. मोरारजी देसाईसह तमाम मराठी द्वेष्ट्यांचा, maharashtra द्वेष्ट्यांचा पराभव झाला. त्यांना mumbai वगळून गुजरात मिळाला. mumbai स्वतंत्र राखण्याची त्यांची इच्छासुद्धा धुळीला मिळाली. मराठी माणसांचा, महाराष्ट्राचा मोठा विजय झाला. महाराष्ट्रात लोक हो आता आश्चर्य वाटेल, परंतु तेव्हा कणा असणारे, या मातीचा स्वाभिमान असणारे लेखक, साहित्यिक, कलाकार, पत्रकार आणि सामाजिक राजकीय नेते होते. त्या सगळ्यांच्या सामूहिक लढ्याचं ते यश होतं आणि त्याचंच ते स्मारक आहे. मुंबईतील फोर्ट भागातील हुतात्मा स्मारक.
प्रत्येक मराठी माणसानं त्यासमोर जाऊन आवर्जून कायम नतमस्तक व्हायलाच हवं. आपल्यासाठी, या महाराष्ट्रासाठी, या आपल्या मुंबईसाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्या त्या 107 हुतात्म्यांसमोर आपण सगळ्यांनी कायम नतमस्तकच व्हायला हवं. आणि हे सुद्धा त्याचवेळी लक्षात ठेवायला हवं की तेव्हा mumbai आपल्याला मिळाली नाही किंवा मिळू दिली नाही किंवा ती स्वतंत्र ठेवता आली नाही तरी भविष्यात ती आपण मिळवूच, नाही मिळवता आली तर किमान ती केंद्रशासित तरी करूच. हा निर्धार सुडानं पेटलेल्या गुजराती, मारवाडी, जैन वगैरे सगळ्या नेत्यांनी केलेला होता. 1960 नंतरची पुढची 50-55 वर्ष त्यांना त्यात फारसं यश लाभलं नाही. मात्र जसं 2014 साली नरेंद्र मोदींचं सरकार आलं तसं त्या लोकांची ती जुनी इच्छा पुन्हा प्रचंड बळावली. आता तर त्यांना इथे मुंबईत किंवा महाराष्ट्रात लाठीमार किंवा गोळीबार करण्याची सुद्धा गरज राहिलेली नाही मुंबईसाठी, कारण गुजरात्यांसमोर झुकणारे, दर आठवड्याला दिल्लीत जाऊन त्यांच्या चरणावरती लोटांगण घालणारे हुजरे आणि लाचार मराठी नेते आता इथे आपल्या या मराठी मातीत निर्माण झालेत. स्वतःचे भ्रष्टाचार लपवण्यासाठी किंवा त्यातून वाचण्यासाठी त्यांनी मराठी अस्मिता दिल्लीश्वर गुजरात यांच्या चरणी गहाण ठेवण्याचे प्रयत्न चालवलेत मागच्या 3-4 वर्षांपासून. या असल्या गद्दार मराठ्यांनीच मोगलांपेक्षा सुद्धा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या स्वराज्य संकल्पनेला तेव्हा शिवकाळामध्ये प्रचंड विरोध केला होता. त्यानंतरही वेळोवेळी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांशी गद्दारी करण्याचा प्रयत्न केलेला होता. महाराष्ट्राला गद्दारीचा तो मोठा शापच आहे. शिवरायांच्या या स्वराज्याशी, या मराठी राज्याशी आणि मराठी रयतेशी गद्दारीचा तो इतिहासकालीन वारसा आजही अनेक निर्लज्ज आणि स्वाभिमान शून्य मराठी नेते नेटाने निभावत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्रचंड बौद्धिकतेने गुजरात यांचे सगळे दावे खोडून वाचवलेली 107 आपल्या मराठी हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान देऊन महाराष्ट्रामध्ये राखलेली ही आपली mumbai राजकीय दृष्ट्या गुजरात यांच्या हाती देण्याचा चंग आपल्याच काही गद्दार मराठी नेत्यांनी, लोकांनी बांधलेला आहे. तेव्हा आम्हाला mumbai दिली नव्हतीत काय? पहा आता तुमच्यातीलच गद्दारांच्या सहाय्यानं ती कशी आमच्या ताब्यात घेऊन दाखवतो असा निर्धार त्या लोकांचा आहे. आपण तो पूर्ण करणार काय? आजही थोडे थोडके नव्हे तर लोक हो 40% आसपास मराठी लोक, मराठी जनता मुंबईत आहेत, मतदार आहेत. त्यांनी एकजुटीने ठरवलं तर या काही गद्दार मराठी नेत्यांना आणि मुंबईचा राजकीय घास घेण्यासाठी टपलेल्या मुजोर गुजराती, मारवाडी, जैन गिधाडांना पराभूत करणं अजिबातच अशक्य नाही आहे. परंतु घडेल का तसं? आपल्यासाठी प्राणांचं बलिदान दिलेल्या हुतात्म्यांची जाणीव आजचा मुंबईतला, महाराष्ट्रातला मराठी माणूस दाखवेल का? प्रबोधनकार ठाकरे, महामानव doctor Babasaheb Ambedkar, Acharya Atre, Balasaheb Thackeray, comrade Dange, SM Joshi, Shahir Sable, Annabhau Sathe आणि असेच असंख्य नेते, शेकडो हुतात्मे, त्यांच्या सगळ्यांच्या आत्मे आपल्याकडे काही अपेक्षेने पाहत असतील हो. आपण त्यांच्या त्यागाचा आणि लढ्याचा सन्मान राखणार की त्यांना अवमानित करणार, इतकाच केवळ आता प्रश्न शिल्लक आहे. इथेच थांबतो. धन्यवाद.